नागेश्वर शुभम कदम रत्नागिरी, त्या मॅटवर चला शुभम कदम. हा, संकेत पाटील हातवर करा. हा, शुभम कदम रत्नागिरी, शुभम कदम थांबा. म्हणजे सकाळच्या सत्रातला कार्यक्रम. धन्यवाद शरद भाऊ, धन्यवाद आपल्याला.
संध्याकाळी 4 वाजता.
4 वाजता दुपारचं सत्र बरोबर सुरू होईल. कोल्हापूर संकेत पाटील विजयी.
सर्व पैलवान जेवणासाठी मध्ये विश्रांती झालेली आहे. संध्याकाळी सत्र बरोबर 4 वाजता सुरू होणार आहे. संध्याकाळी ठीक 4 वाजता कोणत्याही वजन गटाने कोणत्याही फेरीने सुरुवात होईल. सर्व खेळाडू, मार्गदर्शक, टीम मॅनेजर, संध्याकाळी ठीक 4 वाजता संध्याकाळी सत्र सुरू होईल.
पाय लाव रे. गाव संपलं सत्र, संपलं बाबासाहेब. याच्यामध्ये कोण जिंकलंय? ए, खालच्या ह्याच्यात कोण जिंकलंय? 21-23 मध्ये 2 सेकंद. रेड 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 21 21 जिंकलाय बघा इथं.
तो रेड जिंकला तिकडं.
कोल्हापूरवाला संकेत पाटील जिंकलाय खाली. हा, बरोबर.
आला ना 21 बाहेर. सांगून द्या चला सगळ्यांना.
धन्यवाद सगळ्यांचे आभार. बरोबर.